ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष प्रलंबित असलेली कामं आज ती कामं आपण हातामध्ये घेत आहोत आणि तीच लोकांची सोडवत आहोत आणि या युतीच्या शासनाच्या माध्यमातून आपण ती सोडवत आहोत आणि ते सोडवण्याचं समाधान आपण लोकांना देत आहोत. खऱ्या अर्थानं या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना अनेक प्रश्न होते. मी पदाधिकारी म्हणून काम करत होतो त्यावेळेस प्रश्न, जिल्हा परिषद सदस्य आहेत आपल्या, आपले आमदार साहेब आहेत, जलसंपदा खात्याचे राज्यमंत्री आहेत, पालकमंत्री गिरीशजी गिरीश बापट साहेब आहेत. कोट्यवधी रुपयांचा निधी आज आपण या परिसरामध्ये उपलब्ध केला आहे. साकव असतील, रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, बंदिस्त भुयारी गटार योजना असतील, अनेक प्रकारची कामं, सीएमजीएसवाय असेल, पीएमजीएस असेल, तीस चोपन्न असेल, पन्नास चोपन्न असेल, पंचवीस पंधरा मधून कोट्यवधी रुपयांचा निधी आज आपण या भागामध्ये उपलब्ध केला होता. खरं तर सांगायला शोकांतिका वाटत होती की पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस लोक नव्याने गावात येत होती त्यावेळी ते विचारत होते की खरं तर या गावामध्ये वेगळं असं काही दिसतच नाहीये, परंतु ते वेगळं दिसण्याचं विकास आणायचं काम या युतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे. आधीच एकतर तुम्ही तीन चार तास बराच वेळ प्रतीक्षा केलेली आहे, मी जास्त अधिकचा वेळ घेणार नाहीये. आपल्या समोर आपण आम्ही केलेल्या कामांचा संपूर्ण आलेख आहे, त्या आलेखाकडे आपण सर्वांनी प्रामाणिकपणे पाहिलं पाहिजे. मनापासून सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की गेल्या पंधरा वीस पंचवीस तीस वर्षामध्ये जे कुटुंब या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते, खरं तर ते कुटुंब किंवा त्यांच्यातला कोणी प्रतिनिधी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी योग्य आहे का? शंभर टक्के तुम्ही ज्यावेळेस या सर्व गोष्टींचा विचार करता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये कुठेतरी नाही म्हणून उत्तर येईल. काय काम केली हो लोकसभेच्या खासदारांनी तुमची? परवा तर पत्रकार जगताप साहेब आले, परवा जगताप साहेबांनी आम्हाला प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांनी सांगितलं आमच्या सुकलवाडी गेटचा अंडरग्राऊंड होते, सुकलवाडी गेटचा अंडरग्राऊंड होते, हे काम त्यांचं आहे का? मुळामध्ये केंद्रामध्ये रेल्वे शासनाने प्रशासनाने संपूर्ण एक निर्णय केला की देशभरातली सर्व रेल्वे गेट बंद करणार, कुठेतरी अंडरग्राऊंड रस्ता आणि कुठेतरी ओव्हरब्रिज करणार आहे. त्याच्यामुळे हे त्यांनी काम केलेलं नाही. अनेक करण्यासारखी कामं त्यांनी होती, केलं काहीच नाही. कुठेतरी चप्पल वाटत बसले, कुठेतरी बूट वाटत बसले, ते त्यांचं काम नाहीये, ते तुम्ही आम्ही अगदी छोटे छोटे मंडळाचे अध्यक्ष करतो. परंतु पुन्हा एकदा आपल्या सर्वांना कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो, खूप मोठ्या प्रमाणात दादा असतील, मी असेल, पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आणली, करत राहू. सर्वसामान्यांना अनेक आम्ही शासनाचे लाभ दिले. उज्ज्वला गॅस योजना असेल, सौभाग्य योजना असेल, आयुष्यमान भारत सारखी योजना असतील वाल्हे गावामध्ये या परिसरामध्ये आम्ही प्रभावीपणे राबवले असेल. कामगारांचे प्रश्न असतील तेही प्रभावीपणे मांडले आणि त्यांच्या अडचणी सोडवल्या. आज आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की सर्वांची कामं करणारं हे सरकार आहे. आम्हाला आमच्या वरचे सर्व नेते असतील त्यांचाही प्रचंड मोठं पाठबळ आहे आणि या पाठबळाच्या जोरावरती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत, तुमची कामं करत आहोत. पुन्हा एकदा मी सर्वांना जास्त वेळ बोलत नाही, कितीही बोललं तरी कामाचा पाढा आमचा संपणार नाही. तो तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला तो दिसतो आहे. तुम्ही उलट आता तुमचे उमेदवार ज्यावेळेस येतील प्रचाराला त्यावेळी त्यांना प्रश्न विचारा की आमचा हा भवानी मातेचा डोंगर, तिथं तीस चाळीस पंचवीस पन्नास वर्षामध्ये लाईट गेली नाही, तिथं तसे पोल उभे राहिले होते, ते पोल वाकले परंतु कुणाच्या तरी लाईट आणताना आली, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लाईट कुणाच्या माध्यमातून आली? तिथं पाच कोटी साठ लाख ऐंशी हजार रुपयाचं विकासाचं काम आज तिथं चाललंय, पेवर ब्लॉक बसवायचं काम चाललंय, हे कोणाच्या माध्यमातून चाललंय? एक चांगलं पर्यटन, चांगल्या प्रकारचं पर्यटन स्थळ तिथं आपण उभं करत आहोत, जेणेकरून ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न इथं होईल, आंतरराष्ट्रीय विमानतळ या पुरंदरच्या परिसरामध्ये येईल, त्यावेळी पुरंदरमध्ये येणारा प्रत्येक जण हा त्या पर्यटन स्थळाला भेट देईल. त्यामुळे जेणेकरून आपोआपच या संपूर्ण परिसरामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणावरती उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. असे अनेक कामं आहेत, अशी अनेक कामं सोंगण्यासारखी आहेत. जलयुक्त शिवार सारखं काम आहे. जलयुक्त शिवारमध्ये आपणही स्वतः सर्वांनी जाणले, स्वतः मुख्यमंत्री साहेब इथे आले होते. जलयुक्त शिवारमध्ये आपण वरपासून खालपर्यंत निरा निरेपर्यंत पाहिलेलं काम आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जलयुक्त शिवारची काम आहेत. आणि सांगायला आनंद वाटतो, दोन हजार चौदा पूर्वी ज्यावेळेस दुष्काळ, त्यावेळेस दुष्काळी परिस्थिती तेवढी नव्हती. आज मागच्या वर्षी पर्जन्यमान कमी झालं असताना सुद्धा आजही आपल्या जमिनीची वॉटर लेवल जी आहे ती उंचीवर आहे. त्याचं एकच केवळ कारण आहे की जलयुक्त शिवारमध्ये झालेली कामं. त्याच्यामुळे सर्वसामान्यांसाठी झटणारं हे सरकार, सर्वसामान्यांच्या पर्यंत काम करणारं काम, सर्वसामान्यांसाठीच काम करणारं हे सरकार आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी जर एकच निश्चय करा, एकच विचार करा, येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ कांचनताई कुल यांना प्रचंड बहुमताने निवडून विजयी करायचे. त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि ते बॅलेट युनिटवरती पहिल्याच नंबरला आहे. त्यांना संपूर्ण वाल्हेगाव आणि संपूर्ण परिसरामधून पहिल्या नंबरला ठेवायचे. आज नाथसाहेबांच्या मंदिरामध्ये आपण सर्वांनी वचन द्यायचंय. त्याचं कारण सांगतो, आम्ही मत मागतो, आम्ही मत आपल्याकडे हक्काने मागतो. त्याचं कारण आहे आम्ही पहिला रिझल्ट दिला आणि मग आम्ही काम मागतोय, मत मागतोय. अनेक पुढारी असे येणार, भावना विवश करणार, अरे हा माझा आहे, हा तुझा आहे, हा त्याचा आहे, त्याचा आहे. सोडून द्या ही नाती गोती सगळी. काम करणारा उमेदवार शोधा, काम करणारा माणूस शोधा, त्याच्या पाठीशी राहा आणि त्यांना मतदान करा. आम्ही आपल्याला रिझल्ट दिलाय, आम्ही आपल्याला मतं मागतोय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा विजय आपला झालेला आहे शंभर टक्के. आज मी नाथ साहेबांच्या मंदिरामध्ये सांगतो.
याचं कारण सांगतो, खडकवासल्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला लीड मिळणार आहे. दौंड हा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, दौंडमधून खूप मोठं लीड मिळणार आहे. विजय बापू शिवतारेंनी आपल्याला सगळ्यांना वचन दिलंय सर्वांना की तीस पस्तीस हजारांचं लीड आपण पुरंदरमधून देतोय. चांगल्या प्रकारचं मतदान आपल्याला भोरमध्ये होणार आहे, चांगल्या प्रकारचं मतदान आपल्याला खडकवासल्यात होणार आहे, चांगल्या प्रकारचं मतदान आपल्याला इंदापूरमध्ये होणार आहे. आपण आपलं वाल्हे गाव म्हणून कुठं मागे राहायला नको, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजप, शिवसेना, रिपब्लिकन पक्ष, रासप व इतर मित्रपक्षाच्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार दौंडचे कार्यक्षम आमदार आदरणीय राहुलदादा कुल यांच्या सौभाग्यवती आदरणीय कांचनताई कुल यांच्या प्रचारार्थ उद्याच्या तेवीस तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळेस आदरणीय कांचनताई कुल यांचे जे बॅलेट मशीनवरील नावाच्या समोरचं जे कमळाचं चित्र आहे त्या चित्रासमोरचं बटन दाबून आदरणीय कांचनताई कुल यांना प्रचंड मतांनी लोकसभेमध्ये पाठवा हा सांगावा सांगण्याकरता या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना असेल, रासप असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, हे सर्वच त्या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी या वाल्हे गावामध्ये आलेले आहेत. खऱ्या अर्थानं गेल्या पन्नास वर्षामध्ये आदरणीय पवार साहेब देतील त्या उमेदवाराला आपण लोकसभेमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला, परंतु खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचा असेल किंवा या आपल्या तालुक्याचा असेल हा विकास होताना आपल्याला दिसत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघात परिवर्तनाची गरज आहे. खरं तर आपण सोशल मीडियावर रोज पाहतोय, संपूर्ण देश आज नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता त्या ठिकाणी पुढे येत आहे. असे असताना गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतची सत्ता ही खऱ्या अर्थानं नरेंद्रभाई मोदींच्या विचाराची असावी आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी उद्याच्या तेवीस तारखेला कांचनताई कुल यांना या देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार नऊ ला या पुरंदर तालुक्यातील जनतेने एक क्रांतिकारक निर्णय घेतला आणि विजय बापू शिवतारे यांच्यासारखा एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या उमेदवाराला आपण त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याचं काम केलं. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने विकासाची गंगा या तालुक्यात आलेली आपलं आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून अधिक काय बोलायचं नाही. जे राजकीय अंदाज वर्तवले जातात, जे राजकीय विश्लेषण केलं जातंय, जे राजकीय मतं मांडली जातात, त्याच्यामध्ये सांगितलं जातंय की या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान होणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच पुन्हा या देशामध्ये सत्ता स्थापन होणार आहे. आणि म्हणून गल्ली ते दिल्ली ही एक हाती सत्ता आपल्याला पाहिजे. त्याकरता अजून पुरंदर तालुक्याचा आणि या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आपल्या मताचा, मग त्या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचा मता यांच्या मताचा उमेदवार त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवण्याची गरज आहे. म्हणून अधिक न बोलता उद्याच्या तेवीस तारखेला बॅलेट मशीनवर त्या ठिकाणी कांचनताई राहुलदादा कुल हे नाव आहे, एक नंबरलाच ते त्यांचं नाव आहे. त्या नावाच्या समोर कमळाचं चित्र आहे, त्या चित्राच्या समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने कांचनताईला लोकसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
संदर्भात आपल्या महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती कांचनताई राहुलदादा कुल यांच्या प्रचार सभेसाठी आपण इथे वाल्ह्यामध्ये जमलो आहे. त्या सभेला उपस्थित असलेले सर्वच आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय उमेदवार, सन्माननीय या भागातले नेते आमचे मार्गदर्शक शिवाजीदादा पवार, आमच्या जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई पवार, उपस्थित वाल्हे परिसरातील सर्वच मान्यवर मंडळी, बांधवांनो, गेले आठ दिवस झालं ज्या दिवशी कांचनताई कुलांची उमेदवारी ह्या भागातून फिक्स झाली त्या दिवसापासून पुरंदरमध्ये सर्वत्र एक जल्लोषाचं वातावरण आहे. आमदार बापूंनी अगदी पहिल्या मेळाव्यातच सांगितलं की पुरंदरचे सगळे हिशोब चुकते करण्याची वेळ आता आलेली आहे आणि ती आपण सगळ्यांनी एका ताकदीने काम करून ते हिशोब पूर्ण करायचे. दोन हजार नऊ ते दोन हजार दोन हजार चौदा, आता आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सामोरं जातोय. ह्या दहा वर्षामध्ये या तालुक्यात जो जो बदल झाला, सगळ्यात मोठा बदल ह्या वाल्हे परिसरात झाला. ह्या वाल्ह्याच्या वाड्या वस्त्यांना कधी रस्ते नव्हते, ह्या वाल्ह्याच्या वड्याला कधी पाणी नव्हतं, या वाल्ह्याच्या गल्लीबोळात कधी कॉन्क्रीटचे रोड नव्हते. ते सर्व बदल आपण त्या बदलाचे साक्षीदार आहात. ते बदल सर्व नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून या भागात झाले. अनेक रस्ते असतील, अगदी बालाजीच्या वाडीपासून अंबाजीच्या वाडीपर्यंत, सुकलवाडीपासून कामटवाडीपर्यंत, इकडे आडाच्या वाडीपासून वाल्ह्यापर्यंत जे जे बदल या मतदारसंघात झाले. चाळीस चाळीस वर्ष इथं प्रस्थापित राज्य करत होते. बारा वर्ष या ठिकाणच्या खासदार सुप्रियाताई होत्या, अजूनही आहेत. त्यांनी बारा वर्षामध्ये वाल्हे गावासाठी किती रुपयाचा निधी दिला हे वाल्हेकरांनी आता विचारायची गरज आहे. माझ्या मते आमदार एवढेच अधिकार खासदारांना असतात किंबहुना जास्त असतात. खासदार जिल्हा नियोजन समितीचे सदस्य असतात, खासदार केंद्रात खासदार म्हणून काम करत असतात. तुमच्या भागातील एखाद्या रुग्णाला मदत लागली, आत्ताच अंबाजीच्या वाडीचं सचिन आणि विनोदने एक प्रकरण मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेलं आहे. एखाद्या रुग्णाचा ऍक्सिडेंट झाला, त्याला दवाखान्यासाठी मदत लागली तर किती वेळा खासदारांनी त्याचे पत्र दिलेली आहेत. मुळातच राहुल दादा, आमच्या खासदारांचं ऑफिस कुठे आहे आम्हाला माहित नाही, खासदार बसतात कुठं आम्हाला माहित नाही. या ठिकाणी सर्वसामान्य माणूस वाल्ह्यातला रात्रीच्या बारा वाजताही नामदार बापूंना फोन करून त्याची कैफियत सांगू शकतो. बापू तुम्हाला उद्या सकाळी ऑफिसला भेटाल का हे विचारू शकतो. एवढं जवळकीचं नातं बापूंचं आणि या पुरंदरचं आहे. तसं खासदारांना तुम्ही फोन करू शकता का? खासदारांचा तुमच्याकडे नंबर आहे का? खासदारांनी कधी तुम्हाला फी कमी व्हावी म्हणून पत्र दिलंय का? खासदारांनी कधी तुम्हाला एखाद्या रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी म्हणून पत्र दिलंय का? खासदारांनी कधी त्यांचा खासदार फंड दिलाय का? खासदारांनी एखादं पत्र जिल्हा नियोजन समितीला दिलंय का? वाल्ह्याच्या देवस्थानाचा क वर्ग दर्जा आपण केला त्याला खासदारांनी एखादं पत्र दिलंय का? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आठवा. मग आपण कशासाठी बारा वर्ष सुप्रियाताईंना मतदान करायचं? एका खासदाराचा फंड पाच कोटी रुपये वर्षाला असतो. बारा वर्षात साठ कोटी रुपयाच्या त्या मालक होत्या. साठ कोटी रुपयामध्ये अंबाजीच्या वाडीला किती निधी दिला, गायकवाडवाडीला किती निधी दिला, वांतरवाडीला किती निधी दिला हे विचारलं पाहिजे. एकही रुपयाचा निधी न देता फक्त पवार साहेबांची कन्या हे सर्टिफिकेट गळ्यात अडकवायचं आणि पुरंदर मधल्या लाचारांनी त्यांच्या मागे फिरायचं आणि मतं मागायची का तर साहेबांना साहेबांची कन्या. आपण विचार केला पाहिजे. एवढे दिवस इथं मिळून जुळून लढत व्हायची, कोणीतरी बाहेरचा उमेदवार असायचा, मग तो कुठेतरी यायचा. जानकर साहेबांनी चांगली लढत दिली, परंतु ह्या वेळेला खऱ्या अर्थाने दौंड तालुक्यातली उमेदवारी आहे, बारामती ज्यांचं माहेर आहे, उमेदवार सुशिक्षित आहे आणि आम्ही शंभर टक्के सांगतो की हा उमेदवार निवडून येणार आहे. प्रचंड अशी ताकद महायुतीच्या माध्यमातून या पण ह्या सगळ्यामध्ये आपली जबाबदारी मोठी आहे. नामदार बापूंनी प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी घेतलेली आहे. ह्या जबाबदारीत आपण मागे राहायला नको. सर्वसामान्य माणसाला वाटते आता बदल हा निश्चित होणार आहे. आबा एक साधं उदाहरण आहे. आमच्या गावातला एक सर्वसामान्य माणूस आहे, अगदी साधा. परवा दिवशी गावात असताना त्याला विचारलं, मामा कसं काय वातावरण आहे? म्हटलं कशाचं? अहो म्हटलं निवडणुकीचं. निवडणुकीचं वातावरण म्हटलं काकूच्या बाजूनी आहे. म्हटलं काकू? सुसू बाबतीत काहीच बोलू नको, नाव काढू नको म्हटलं सुसूचं. मलाच कळलं नाही काकू काय आणि सुसू काय. अरे वेडा म्हटला, काकू म्हणजे कांचनताई कुल आणि सुसू म्हणजे सुप्रिया सुळे. काकूचं वातावरण चांगलं आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहून उपयोग नाही. वातावरण चांगलं आहे, पण त्या वातावरणाचा परिणाम मतदानात व्हायला पाहिजे. आणि ह्या ठिकाणाहून वाल्हे परिसरातनं जी कामं शिवाजीदादा असतील, शालिनीताई असतील, यांच्या माध्यमातून या मतदारसंघात झाली. अगदी गोरगरिबाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी नामदार बापूंच्या माध्यमातून आपण करतोय. जलयुक्त शिवारचे महाराष्ट्रातले प्रणेते विजय बापू आहेत लंबातीजी, सरकार काम करतंय. एअरपोर्ट आणण्यासाठी बापूंनी त्या ठिकाणी कष्ट घेतलेत. गुंजवणीचं धरण पूर्ण केलंय. गुंजवणीचं जास्तीत जास्त पाणी वाल्याला येणार आहे. हे सगळं होत असताना वाल्हे परिसराने या ठिकाणी मागं नाही राहिलं पाहिजे. जे काम नडेल त्या ठिकाणी शिवाजीदादा तुमच्यासाठी उभे आहेत, आम्ही उभे आहोत, नामदार बापू नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. बाकीच्यांसारखं नाही. ताईला भेटायचं म्हटलं की आधी दोन एजंटांची वेळ घ्यावी लागते. दोन एजंट तिसऱ्या एजंटाला फोन करतो आणि तिसरा ताईला फोन करतो, ताई तुम्ही आहात का? मग ताई म्हणतात मी पुण्याला आहे, पुण्याला या. नामदार बापू सासवडलाच असतात, रात्री बारा वाजता जा, कडी वाजवा, नामदार बापू तुमच्यासाठी त्या ठिकाणी हजर आहेत. आणि आपला माणूस म्हणून कांचनताई कुल यांना या ठिकाणी मतदान करा, त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, हेच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर शिवाजी दादा बोलतो.
ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सौ कांचनताई कुल या ठिकाणी वाल्हे गावामध्ये आज पुरंदर तालुक्यातून दौरा करत असताना वाल्हे गावामध्ये आले. त्यांचं वाल्हे गावामध्ये चांगल्या प्रकारे स्वागत केलं ग्रामस्थांनी आणि प्रचार फेरी मला वाटतं वाल्हे गावामध्ये प्रथमच अशी प्रचार फेरी उमेदवाराची निघालेली आहे. आणि आता या ठिकाणी आपण छोटीशी सभा आयोजित केली. या सभेमध्ये भाजपचे तालुका अध्यक्ष सचिन लंबाते बोलले. त्यानंतर आमच्या तालुक्याचे शिवसेनेचे पहिले सभापती बोलले. मला वाटतं मला काय बोलायचं त्यांनी शिल्लक ठेवलंच नाही. त्यांनी जे सांगायचं होतं ते सांगून टाकले. परत सांगण्यात काय त्याला अर्थ नाही आणि वेळ घालवण्यात अर्थ नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की वाल्हे गाव आणि वाल्हेच्या वाड्या जशा दुष्काळी भागात कायम मोडल्या जातात, कायम पाण्याचा प्रश्न आमच्या पावसाळ्यात सुद्धा पूर्वेच्या वाड्याकडे काही वाड्यांना टँकर चालू होता, अशी या भागाची परिस्थिती आहे. परंतु या तालुक्याचे आमदार आणि मंत्री नामदार विजयबापू शिवतारे दोन हजार नऊला त्यांनी पुरंदरमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवला आणि आमदार झाले. विरोधी बाकावर बसल्यानंतर काही कामाला मर्यादा येतात, परंतु त्यांनी या तालुक्याची नस ओळखली होती. या तालुक्याला पाण्याचा प्रश्न सोडल्याशिवाय हा तालुका सुधारू शकत नाही, या तालुक्यातील शेतकरी सुधारू शकत नाही, ही त्यांची पक्की भावना झाली होती. आणि त्यांनी दोन हजार ते दोन हजार नऊ ते चौदा असा ह्या पाण्यासाठी गुंजवणीचं पाणी आणण्यासाठी फार मोठा संघर्ष केला. कारण विरोधी पक्षाला मी आत्ताच सांगितलं की मर्यादा असतात, परंतु पुरंदरवासियांचं एक नशीब आणि आमच्या भागाचं नशीब की दोन हजार चौदाला पुन्हा बापू आमदार झाले आणि या खात्याचे या खात्याच्या माध्यमातून पाणी येणार होतं त्याचे राज्यमंत्री झाले. राज्यमंत्री झाल्यानंतर बापूंना एक चांगल्या प्रकारची ताकद आली आणि हा गुंजवणीचा प्रश्न जो कित्येक वर्ष रखडलेला होता तो मार्गी लावण्याचं काम केलं त्यांनी आणि या भागामध्ये गुंजवणीचं पाणी आणलं. पुरंदर तालुक्यात रस्ते, हायवे रस्ते असतील, जोड रस्ते असतील, गावातील अंतर्गत रस्ते असतील, वाड्यावस्तीतले रस्ते असतील, त्या रस्त्यांची कामं या पाच वर्षात बापूंनी इतक्या प्रमाणात केली की काही रस्ते काही ठिकाणी रस्ते दाखवाय नाही. जलसंधारणाच्या माध्यमातून बंधारे केले आणि आमच्या भागात जास्तीत जास्त बंधारे, जवळजवळ तेरा बंधारे या भागामध्ये बापूंनी बांधले. आणि या सरकारच्या माध्यमातून जलयुक्त शिवार म्हणून जी योजना राबवली गेली ती जलयुक्त शिवारच्या माध्यमातून त्यावेळेला काम झालं आणि सर्वांच्या नशिबाने त्या काळामध्ये पाऊस देखील चांगला पडला आणि त्यावेळेला जलयुक्त शिवाराचं काय महत्त्व असतं, पाणी आणलं आणि या भागात बरंचसं प्रश्न सुटला या भागाचा.
त्याप्रमाणे या भागामध्ये बापूंच्या माध्यमातून अनेक कामे झाली. आता अतुल मस्केने सांगितलं, या पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ आहे आणि विमानतळाच्या माध्यमातून उद्या या तालुक्याचं भवितव्य फार मोठं म्हणजे तालुक्याचा कायापालट होणार आहे. आणि या तालुक्यातील सर्व तरुण जी बेकारी आहे ती बेकारी बऱ्याच प्रमाणात या तालुक्यातील मार्गी लागेल. अशा प्रकारे बापूंनी कामं केली. बापू ज्या सरकारमध्ये आहेत त्या सरकारने त्या ठिकाणी कामं केली. देवेंद्र फडणवीस सारखे मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतात, ठोस निर्णय घेतात आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तिकडं मोदी साहेब चांगल्या प्रकारे निर्णय घेतात. भक्कम पंतप्रधान कोणाला म्हणायचं असेल तर मोदी साहेब या देशाचे भक्कम पंतप्रधान आहेत. अनेक त्यांच्यावर अनेक प्रसंग आले, पण त्या प्रसंगातून देखील कसा मार्ग काढायचा आणि पुढे जायचं हे मोदींच्या जीवाकडून शिकावं. आणि अशा प्रकारे आपल्या या कांचनताई लोकसभेमध्ये उभे असताना त्यांना कांचनताईंना लोकसभेमध्ये मोदींचे हात बळकट करण्यासाठी पाठवायचं आहे. या भागातून मी सांगतो की वाल्हे आणि बारावाड्या तुम्हाला ताई आज नाही सांगत, पण मतदान झाल्यानंतर कळेल तुम्हाला की या भागातून तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पेक्षा नक्कीच एकमताने का होईना तुम्ही पुढे असाल एवढी ग्वाही देतो. आणि इथे असणारे कार्यकर्ते या भागातील आहेत, वाल्यातील आहेत, बारावाड्यातील आहेत, सर्व का कार्यकर्ते जिद्दीने कामाला लागलेले आहेत. अजून देखील काही कार्यकर्ते इथं वेळेअभावी पोचू शकले नाही, त्यांना देखील आम्ही सांगू की आपल्याला जोमाने आठ दिवस कामाला लागायचे आणि जास्तीत जास्त मतदान कसं करायचं ते करून घ्यायचं आणि कांचनताईंना लोकसभेमध्ये पाठवायचे ही सगळ्यांनी आता जिद्द बाळगलेली आहे. याच्यापेक्षा मी काही जास्त सांगू शकत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या वाल्हेकरांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.